सर्वांना नमस्कार, माझं नाव हरी आहे. तुम्हाला नवीन गोष्टी शिकता येतील अशा आपल्या फर्स्ट लेसन प्रोजेक्ट धाराळम चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आज वाढ मिळवायची आणि कायाच्या पुढे जायचं स्वप्न पाहणाऱ्या प्रत्येकासाठी आवश्यक असलेल्या एका विषयाकडे आपण वळणार आहोत, मॅनेज्ड इनोव्हेशन. तुम्हाला माहिती आहे का हे नेमकं काय आहे? आपण त्याची मूलभूत माहिती 3 मिनिटांत जाणून घेणार आहोत. तुमची कॉपी घ्या आणि आरामात बसा. चला सुरुवात करूया. तर मॅनेज्ड इनोव्हेशन म्हणजे काय? साधारणपणे हे इनोव्हेशन पुढे नेण्यासाठीचं एक संरचित दृष्टिकोन आहे. म्हणजेच हे तुमच्या संस्थेच्या उद्दिष्टांशी पूर्णपणे जुळतंय याची खात्री करते. हे कल्पना फेकून त्यात काय जुळून येतंय ते पाहणं नाही. रणनीती, प्रक्रिया आणि परिणाम याबद्दलच मॅनेज्ड इनोव्हेशन अंमलात आणताना तुम्हाला अधिक कार्यक्षमता, समाधानी ग्राहक आणि तुमच्या स्पर्धात्मक क्षमतेत मोठी वाढ यासारख्या गोष्टी दिसून येतील. आता आपण इनोव्हेशन प्रक्रियेला 3 मुख्य टप्प्यांमध्ये विभागू शकतो. पहिला टप्पा म्हणजे कल्पना निर्माण. येथे आपण उत्तम कल्पना तयार करतो आणि शोधतो. त्यानंतर आपण विकासाच्या टप्प्यात प्रवेश करतो. येथे आपण प्रोटोटाईप तयार करतो आणि त्यांची चाचणी करतो. शेवटी व्यावसायिकीकरण हा टप्पा येतो. आपण आपले इनोव्हेशन बाजारात सादर करतो व त्याचा विस्तार करतो. प्रत्येक टप्पा आवश्यक आहे. तसेच संरचित प्रक्रिया त्याचे प्रभावीपणे व्यवस्थापन करते. एक मजबूत धोरण हे यशस्वी इनोव्हेशन प्रयत्नामागील आधार असते. आपले इनोव्हेशन व्यवसायाच्या उद्दिष्टांशी सुसंगत असणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी विस्तृत बाजारपेठेचे विश्लेषण करून ग्राहकांच्या गरजा व प्रवृत्ती समजून घ्याव्यात. कल्पनांना प्रत्यक्ष मूल्यामध्ये रूपांतरित करण्यासाठी प्रभावी कल्पना निर्मिती तंत्रज्ञान जसे की ब्रेनस्टॉर्मिंग, डिझाईन थिंकिंग यांसारख्या पद्धतींनी सुरुवात केली जाते. त्यानंतर त्या कल्पनांचे व्यवहार्यता, आर्थिक शक्यता आणि इच्छितता या आधारावर मूल्यांकन करणे आवश्यक आहे. जलद मार्केट पडताळणी आणि सातत्याने सुधारणा करण्यासाठी मिनिमम व्हायबल प्रॉडक्ट या संकल्पनेची ताकद लक्षात ठेवा. हे सर्व प्रभावीपणे व्यवस्थापित करण्यासाठी स्टेज गेट किंवा अजॉय सारख्या फ्रेमवर्क्सचा वापर करा. लक्षात ठेवा, प्रगती आणि यश मोजण्यासाठी तुम्हाला मेट्रिक्सची आवश्यकता असते. जे मोजले जाते तेच नियंत्रित केले जाऊ शकते. ठीक आहे, महत्त्वाच्या गोष्टी थोडक्यात पाहूया. पहिले म्हणजे नवोपक्रम, इनोव्हेशन ही एक शिस्तबद्ध प्रक्रिया आहे. ती फक्त एक योगायोगाने घडणारी गोष्ट नाही. दुसरे म्हणजे तुमचे प्रयत्न उद्दिष्टांशी जुळवण्यासाठी एक मजबूत रणनीती अत्यावश्यक आहे. शेवटी तुमच्या ग्राहकांसाठी आणि संस्थेसाठी खरी मूल्यनिर्मिती करणे हेच अंतिम उद्दिष्ट आहे. ही आहे व्यवस्थापित नवोपक्रमासाठी तुमची जलद मार्गदर्शिका. हे तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल अशी मला आशा आहे. अधिक जाणून घ्यायचे असल्यास खाली दिलेल्या वर्णनातील लिंक्स तपासा.
अजून उत्कृष्ट सामग्रीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया.